आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
अंबरनाथमध्ये कचरा उचलणाऱ्या घंटागाडी कामगारांनी आज सकाळी कामबंद आंदोलन पुकारत कचरा उचलणाऱ्या जेसीबीची तोडफोड केली. पालिकेने ठेकेदाराचं बिल थकवल्यामुळे कामगारांचे पगारही रखडले असून त्यामुळेच उद्विग्नतेतून कामगारांनी ही तोडफोड केली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. अंबरनाथ शहरातील कचरा उचलण्याचं काम समीक्षा कंपनीला ऑगस्ट महिन्यापासून देण्यात आलं आहे. मात्र तेव्हापासून या कंपनीचं एकही बिल पालिकेनं दिलेलं नाही. सुरुवातीला काही महिने ठेकेदाराने कामगारांना खिशातून पगार दिला, मात्र नंतर ठेकेदारांचीही आर्थिक कोंडी झाल्यामुळे कामगारांचा मागील काही महिन्यांचा पगार रखडला आहे. त्यामुळे कामगारांनी आज सकाळी काम बंद आंदोलन पुकारलं. मात्र तरीही ठेकेदारांचे मॅनेजर मोहन पाटील यांनी स्वतः रस्त्यावर उतरून जेसीबी आणि डंपर घेत अंबरनाथ पश्चिम रेल्वे स्थानक परिसरातील कचरा उचलण्याचा प्रयत्न केला असता कामगारांनी तिथे येऊन कचरा उचलण्यास विरोध केला आणि कचरा उचलणाऱ्या जेसीबीची तोडफोड केली. यानंतर हा वाद पोलीस ठाण्यात गेला. पालिकेने ऑगस्ट महिन्यापासून बिलच दिलेलं नसतानाही आम्ही खिशातून कामगारांना पगार दिले, मात्र आता आमचीही आर्थिक कोंडी झाल्यामुळे पगार द्यायचा तरी कुठून, असा सवाल यावेळी ठेकेदाराचे मॅनेजर मोहन पाटील यांनी उपस्थित केलाय. तर पगार नसल्यामुळे मुलांचे शिक्षण, घर भाडं, घर खर्च अशा अनेक अडचणी आम्हाला येत असून आम्ही आमच्या बायका मुलांना रस्त्यावर आणायचं का, असा उद्विग्न सवाल कामगारांनी यावेळी विचारलाय. याबाबत अंबरनाथ पालिकेच्या आरोग्य विभागाचे प्रमुख सुहास सावंत यांना विचारलं असता वरिष्ठांशी चर्चा करून येत्या 2 ते 3 दिवसात हा प्रश्न सोडवला जाईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
आज हमारा घर दार चल नहीं रहा है. हमारे बच्चों का खर्चा, घर का स्कूल का फीस, घर का खर्चा, भाड़ा जो भी है, 3-3 महीने से हमको पेमेंट नहीं मिल रहा है. हम घर से कैसे चलाएगा? घर कैसे चलाएगा? लोगों का, हमारा घर का बच्चे लोग का पेट कैसा पालेगा? हमारा पेट कैसा पालेगा जब हम खाएगा? आज सबसे बड़ी मुद्दा ये हो रहा है, हमारा बीबी हमसे आवाज़ उठा रही है, तुम लोग 3-4 महीने से काम पे जा रहा है तो हमको क्या लाके दे रहा है? घर में राशन नहीं, कुछ नहीं, घर में राशन नहीं, कुछ नहीं, तू क्या कर रहा है? सुबह जाके, सुबह 4 बजे जाके क्या कर रहा है? किसके पे मेहरबानी कर रहा तू?
हम लोग को सर 3-3 महीने से हम लोग को पगार नहीं दे रहे. हम लोग 3 महीने से घर का भाड़ा है हम लोग का, रेशन पानी नहीं है. हमारा बच्चे को स्कूल जाएगा तो वापस रिटर्न भेजता है टीचर लोग. हम पगार पूछने जाएगा तो बोलता है म्यूनसिपैलिटी में जाके पूछो. म्यूनसिपैलिटी को पूछेगा तो जाके सेठ से तुम्हारा पूछो, सेठ से पूछा तो जाके तुम्हारा मुकदम को पूछो. ऐसा करके हम लोग को 3-3 महीना, ये 8-10 साल से हम लोग को ऐसे ही ये लोग कर रहे हम लोग जाएंगे तो जाएंगे किधर? 3-3 महीना हम लोग कैसा क्या खाएंगे? हम लोग का भी पेट देखना मांगता है ना. जब हम लोग का देखेगा तो हम आगे का सब देखेंगे ना. हमारा जब हम लोग का तुम देखते नहीं तो हम आगे का कैसा देखेंगे? हमारा बाल बच्चे का रास्ते में रुकने का?
जो काही विषय असेल तो वरिष्ठांशी बसून त्याबाबत योग्य तो निर्णय घेऊन शहरातील नागरिकांना याबाबत कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी पूर्णपणे काळजी नगरपालिकेकडून घेतली जाईल. की माझ्या माहितीप्रमाणे फक्त 5 महिन्याचं पेमेंट पेंडिंग असावं त्यांचं आणि ऑगस्ट महिन्याचं वरती आहे, ते त्यांना सोमवारपर्यंत क्लिअर करून सर्वच पेमेंट क्लिअर करण्याबाबत प्रशासन पॉझिटिव्ह आहे आणि तो विषय सोमवारी मार्गाला लावून आम्ही याबाबत सदरचं काम सुरळीतपणे चालू होण्यासाठी प्रयत्न करीत आहोत.
या सगळ्या पार्श्वभूमीवर अंबरनाथ शहरात मात्र पुन्हा एकदा कचरा कोंडी झाली. पालिकेने ठेकेदारांची नेमणूक केल्यानंतर त्याला वेळच्या वेळी बिल अदा करणं देखील गरजेचं असून जे कामगार शहरातील कचरा दररोज उचलून शहर स्वच्छ ठेवतात त्यांना वेळच्या वेळी त्यांचा पगार मिळणंही तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे या प्रश्नांकडे पालिकेच्या अधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन तो तातडीने सोडवण्याची आवश्यकता आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.